shree swami samarth. मित्रांनो, आयुष्यात प्रचंड पैसा आणि धनसंपत्ती कमवायची असेल तर या सवयी फॉलो करा. या सवयी अंगीकारल्यानंतर कोणतीही व्यक्ती श्रीमंत किंवा यशस्वी बनू शकते. या सवयींना फॉलो करून धन, वैभव, संपत्ती आणि यश प्राप्त करू शकतात. तसेच या लोकांचे नशीब बदलू शकते. जाणून घेऊया या 3 सवयी ज्या तुम्हाला यश आणि पैसा कमवण्यास मदत करू शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. योग्य शब्दांचा वापर करा. स्वामी म्हणतात, आपल्या यशाचे सर्वात मोठे कारण आपली वाणी असते. आपण कसे बोलतो हे खूप जास्त महत्त्वाचे आहे. जर तुम्ही खूप चांगले आणि सन्मानजनक शब्दांचा वापर करत असाल तर दुसरा व्यक्ती तुमच्याप्रती आदर आणि प्रेम दाखवेल. पण तुम्ही चुकीचे बोलाल तर तुमचे नाते खराब होऊ शकतात. ज्यामुळे तुम्हाला श्रीमंत आणि यशस्वी व्हायचे असेल तर आपल्या बोलीवर लक्ष ठेवायला पाहिजे आणि विचार न करता काहीही बोलू नका. 2. वेळेची किंमत करा. स्वामींनी वेळेचे महत्त्व नेहमी समजून सांगितले आहे. वेळ हा अमूल्य आहे, जो एकदा आला की परत येत नाही. अशात वेळेची किंमत करणे अत्यंत गरजेचे आहे, तरच तुम्ही खूप लवकर यश मिळवू शकता. त्यामुळे नेहमी हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा की तुम्ही प्रत्येक दिवशी किती वेळ वाया घालवत आहात. जर तुम्ही वेळेचा योग्य वापर कराल तर तुम्ही श्रीमंत बनू शकतात आणि यशसुद्धा प्राप्त करू शकतात. त्यामुळे वेळेला महत्त्व द्या आणि त्यानुसार काम करा. 3. मेहनत करा. स्वामी सांगतात, यश हे अत्यंत गरजेचे आहे. कोणतीही व्यक्ती मेहनत केल्याशिवाय यशस्वी होऊ शकत नाही. जर तुम्हाला तुमचे ध्येय प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला यश नक्की मिळेल. मेहनतीने तुम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्ण करू शकता आणि श्रीमंत बनू शकता. त्यामुळे मेहनत करा आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने झेप घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.